नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या संगमनेर नगर परिषदची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. संगमनेर नगर परिषदेसाठी ज्यांनी आपली अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे त्या डॉ. आलिशा अस्लम शेख त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नगराध्यक्षपदाची उमेदवार त्यांची मुलगी आहे, तर नेमकं कोणत्या भूमिका आहेत, काय प्रश्न घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि विकासाचं काय धोरण आहे, निवडणुकीची काय रणनीती आहे, याबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार करतो. याच्यामागे आपल्या मुलीला उभे करण्यामागे माझा हेतू आहे की मी मागच्या 45 वर्षामध्ये राजकारण बघितलं तर एका समाजाला एक मागे ठेवून आणि त्यांच्यावर एक बराच काही अत्याचार झालेला आहे. त्याच्यामध्ये STP plant असेल, त्यांचे गॅरेज लाईन असेल, व्यावसायिक काम असेल आणि अनेक प्रश्न आहे जे अजून बाकी आहे. मुस्लिम समाजाचा जर घेतला तर मुस्लिम समाज हे मागील 45 वर्षापासून एका सत्ताधाऱ्याच्या पाठीमागे डोळे झाकून होतं, पण त्याकडून त्यांची काही अपेक्षा पूर्ण झालेली नाही. उलट त्यांच्यावर अत्याचार झालेले अनेक, त्यांची रोजीरोटी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे, बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेले आहे, त्यांना पुनर्वसन केलेलं नाही. त्याच्यानंतर STP plant जे होतं ते आणलं गेलं होतं, पण सदैवाने ते नागरिकांनी हाणून पाडला. त्याच्यानंतर अनेक रोजीरोजगारचे मसले आहे, त्यांना राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज नाही, ते फायनान्स कंपनीकडून गाड्या घेतात आणि त्यांच्यावर मग गाडी ओढण्याची नौबत येते. त्यासाठी कोणी काही करत नाही, फक्त हे भाषणं असतात आणि लोकही थोडेसे काय झालेलं आहे ते मतदारांना ते आम्हाला माहीत नाही. पण विषय काय आहे का एका नामदाराकडे किंवा एका सत्ताधाऱ्याकडे डोळे झाकून हे जे आपण मतदान करतोय त्यांनी समोरच्याने बी त्यांचा विचार केला पाहिजे जनतेचा. हा हेतू आहे का नागरिक जागरूक झाला पाहिजे. म्हणून मी माझी सुशिक्षित मुलगी आहे, डॉक्टर आहे आणि क्वालिफाईड आहे, म्हणून समाजाचे काहीतरी घडेल आणि समाजाला कुठेतरी नेईल आणि संगमनेरचा पूर्णपणे विकास करेल या हेतूने मी त्याला उभी केलेली आहे. परमेश्वर मला कामयाबी द्यावं हे माझी इच्छा आहे.
खरं तर संगमनेरच्या इतिहासामध्ये, संगमनेर नगर परिषदमध्ये एखादी अगदी मुलगी जी आहे नेतृत्व करते नगराध्यक्ष पदासाठी आणि सुशिक्षित चेहरा आहे. विकासाचे प्रश्न घेऊन खरं तर ते सामोरे जात आहेत. याचबरोबर वेगवेगळे विषय त्यांनी सांगितले की प्रश्न अनेक आहेत, परंतु येत्या निवडणुकीमध्ये मतदार नक्कीच ते मतपेटीतून व्यक्त करतील अशी त्यांची भूमिका आहे. खरं तर संगमनेरकर हे सज्ञान आहेत, मतदार अतिशय हुशार आहेत, ते नक्कीच या निवडणुकीमध्ये योग्य भूमिका घेतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे मतदान करू चांगल्या उमेदवाराला निवडून देतील अशी अपेक्षा या निमित्तानं आपण व्यक्त करूया. थांबूया. धन्यवाद.